नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गरोदरपणात काय खावं याचा डिटेल व्हिडिओ आपण पाहिलाच असेल. आता या व्हिडिओमध्ये गरोदरपणात काय खाऊ नये याचा डिटेल व्हिडिओ आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या मराठी आई या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सगळ्यात पहिली येते ती म्हणजे पपई. पपई ही गरोदरपणात खाऊच नये. कोणत्याच स्वरूपातली पपई तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये खाऊ नका. पपईमध्ये लेटेक नावाचा एक चिकट द्रव पदार्थ असतो आणि पपई खाल्ल्याने आपल्या गर्भाशयाचे आकुंचन होते, त्यामुळे गर्भपाताची समस्या होऊ शकते. आयुर्वेदामध्ये आणि डॉक्टरांचाही सल्ला असतो की प्रेग्नेन्सीमध्ये पपई खाणे टाळावे. पपई हा एक उष्ण पदार्थ आहे. ज्या महिलांना पिरियड्स वेळेवर येत नाहीत त्या महिला पिरियड्स यावेत यासाठी पपईचं सेवन करतात. काही महिला तर गर्भपात करण्यासाठी नॅचरल उपाय म्हणून पपईचं सेवन करताना दिसतात. पण तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय पपई खाऊ नये. पपई खाल्ल्याने गर्भपात हा होतोच. दुसरा पदार्थ म्हणजे अननस. प्रेग्नेन्सीमध्ये अननसही खाणे टाळावे. अननसामध्ये ब्रोमेलिन नावाचा घटक असतो, ज्याच्यामुळे गर्भाशयाची ग्रीवा मऊ होते आणि गर्भाशयातील बाळाला धोका पोहोचू शकतो आणि त्यामुळे आपली प्रेग्नेन्सीनंतरची जी डिलिव्हरीचा टाईम असतो तो गुंतागुंतीचा होतो. अननस खाल्ल्यानेही गर्भपाताचा धोका वाढतो, त्यामुळे आपण अननस खाणे टाळावे. नंतरचं फळ ते म्हणजे फणस. प्रेग्नेन्सीमध्ये फणस खाऊ नये असाही सल्ला डॉक्टर देतात. फणस हे एक हार्ड म्हणजे कठीण फळ आहे. फणसाची भाजी, लोणचे, चिप्स असं कोणत्याच पदार्थाचा प्रेग्नेन्सीमध्ये समावेश करू नये. फणसामध्ये बीटा कॅरेटीन नावाचा द्रवपदार्थ जास्त प्रमाणात आढळतो, त्यामुळे डॉक्टर प्रेग्नेन्सीमध्ये फणस खायला नाही बोलतात. आधीच्या जुन्या बायकांना जरी विचारलं तरीही त्या प्रेग्नेन्सीमध्ये फणस न खाण्याचाच सल्ला देतात. यानंतर येतं ते म्हणजे कच्चं अंड. कोणत्याच प्रकारचा नॉनव्हेज पदार्थ हा अर्धवट शिजलेला किंवा कच्चा खाणे तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये टाळावे. कच्च्या मांसाहारी पदार्थांमध्ये सॅल्मोनिया नावाचा बॅक्टेरिया जास्त प्रमाणात आढळतो, त्यामुळे कच्चं अंड तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये खाऊ नका.
पूर्ण शिजलेलं अंड, अंड्याचं ऑमलेट, अंडा करी तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये खाऊ शकता. फक्त अंड खाताना एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही एग व्हाईट खाऊ शकता आणि तोही पूर्ण शिजलेला असावा. प्रेग्नेन्सीमध्ये कच्चं चिकन, मटन किंवा फिशही खाणे तुम्ही टाळावे. क्रेविंग्स होतीये किंवा डोहाळे लागलेत यामुळे बाहेरचं चायनीज, सुशी असे पदार्थ खाणे टाळावे. बाहेरचे पदार्थ हे जेवढे खायला टेम्पटिंग आणि छान छान लागतात तेवढे ते आपल्या शरीरासाठीही हानिकारक असतात. बाहेरचं नॉनव्हेज हे शंभर टक्के शिजलेलं नसतं आणि चायनीजमध्ये तर हजारो केमिकल्सचा मारा केलेला असतो. सुशी या नवीन पदार्थामध्ये तर फिश अर्धवट कच्चंच वापरलं जातं. त्यामुळे डोहाळे लागलेत या नादात कच्चं चिकन, मटन किंवा बाहेरचं चायनीज खाणे टाळावे. तुम्हाला जर डोहाळे लागले असतील तर घरी बनवलेलं कमी स्पायसी, कमी तिखट, कमी तेलकट चिकन, मटन किंवा चायनीज तुम्ही खाऊ शकता, पण तेही घरी बनवलेलं. तुम्ही नॉनव्हेज खाताना कोणत्याही प्रकारची जबरदस्ती तुमच्या स्वतःच्या शरीरावर करू नका. कारण चिकन, मटन किंवा जास्त स्पायसी पदार्थांमुळे तुम्हाला ॲसिडिटी होणार आणि ॲसिडिटी झाली तर तुमचा बी पी हाय किंवा लो होऊ शकतो. प्रेग्नेन्सीमध्ये चहा, कॉफीसारखे कॅफेन असलेले पदार्थही घेणे टाळावे. चहा कॉफीमुळे होतं काय, आपल्याला झोप व्यवस्थित लागत नाही आणि झोप अपुरी पडली तर आपल्याला ॲसिडिटीसारख्या समस्या जाणवू शकतात. त्यामुळे प्रेग्नेन्सीमध्ये आणि डिलिव्हरीनंतर चहा कॉफीचं सेवन थोडं कमीच करावं. प्रेग्नेन्सीमध्ये धूम्रपान आणि मद्यपानही करू नये आणि आपल्या सानिध्यात असणारा एखादा व्यक्ती स्मोकिंग किंवा ड्रिंकिंग करत असेल तर त्यालाही या गोष्टीपासून लांब राहण्यास सांगावे किंवा आपण त्या व्यक्तीपासून लांब राहावे. प्रेग्नेन्सीमध्ये सर्व गुणसंपन्न आणि सात्विक आहार तुम्ही घ्या. डोहाळे लागलेत या नादात काहीही अचरवचर खात राहू नका. कोणत्याही गोष्टीची किंवा खाण्यापिण्याची जबरदस्ती स्वतःवर आणि स्वतःच्या शरीरावर करू नका. कारण आपण जे खाऊ त्याने आपलं आणि आपल्या बाळाचं पालनपोषण होणार असतं. त्यामुळे आपल्या खाण्यापिण्यावर व्यवस्थित लक्ष द्या. आशा आहे तुम्हाला आजची ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मराठी आई या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Thank you.